जय श्रीकृष्णा सर्वांना. मी आहे Shweta Gujar आणि खूप खूप मनापासून स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मी तुम्हाला काही दिवसांपूर्वी एक कथेचा व्हिडिओ दाखवला होता आणि ती कथा होती आमच्या गावामध्ये, म्हणजे धनेगावमध्ये जे गणपतीचं मंदिर आहे तेथे शिवपुराण महाकथेचं आयोजन केलं होतं आणि जयश्रीताई तिथे कथा सांगण्यासाठी आल्या होत्या आणि काल मी त्यांना घरीही बोलवलं होतं चहा पिण्यासाठी आणि मला त्यांच्याकडनं थोडीशी माहितीही हवी होती. तर त्यांच्यासोबत मी बनवलेला व्हिडिओ तुम्ही आधी बघून घ्या. त्यानंतर आम्ही खंडोबाची पूजाही करणार आहोत आणि कसा खंडोबा आणलाय तोही मी तुम्हाला दाखवते. खूपच सुंदर मूर्ती आहे, तीही तुम्हाला माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर चला तो व्हिडिओ तुम्ही आधी बघून घ्या. तर आज आमच्या इथे शिवभक्त पारायण जयश्रीताई बुलबुले हे आल्या होत्या, त्यांना आम्ही बोलवलं होतं आणि आमच्या विनंतीला मान देऊन त्या आमच्या घरी इथे आल्या. तर त्यांचे खूप मनापासून आभार.
पाया पड.
तर बघा, काल पप्पांनी हा खंडोबा आणला होता आणि हा आहे आमचा आमच्या घरचा पहिला खंडोबा. पण यात म्हाळसा देवीची मूर्ती खूपच छोटी होती आणि पप्पांना आधी पण असाच घ्यायचा होता, पण त्यावेळेला काही तसा भेटला नाही. आणि काल पप्पा बघा नळदुर्ग, तुळजापूर आणि सिद्धेश्वराला गेले होते आणि तिथे त्यांना ही मूर्ती दिसली म्हणून पप्पांनी ही मूर्ती आणली आणि आज याची पूजा होती. ही अशी मूर्ती आहे बघा. इथे म्हाळसा देवी आहे, मागे खंडोबा आहे. आणि हे बघा इथे असं छोटंसं कुत्रं पण आहे. आणि बघा ही किती सुंदर मूर्ती आहे. आणि तुम्हाला ही मूर्ती कशी वाटली ती मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. पूजा कशी केली त्याचा पण व्हिडिओ मी आताच ॲड केलेला आहे. आणि आमच्या इथे अशी पूजा होते खंडोबाची, तुमच्या इथे कशी होती ती पण तुम्ही सांगू शकता.
कुणाच्या हातून केली ही वाघ्या, ही वाघ्या दाखव. वाघ.
तर बघा खंडोबाची पूजा करण्यासाठी ही सगळी तयारी केलेली आहे. नैवेद्य वगैरे बनवलेले आहेत आणि पूजेचं बाकी सगळं सामान पण तयार केलं आहे. आणि बघा आता सध्या पूजा सुरू होते आणि मम्मी आता परड्या भरते बघा.
चार ह्याच्या ह्याच्यातच करते.
ती वरी होती, मी तर आली.
हा?
पायरीहून एवढ्या लवकर आलीस म्हणजे.
मग आता काय करावं, तिनं उतरलं सरा सरा खाली, म्हणली माणसं बसलेत लय.
असेच होत आणि तशी काय ज्वारीचे बिले यंदा झाले, पाखरांनी डुकरांनीच लय खाल्ली.
नाही ते बरं झालं, रामदेव बापूला लई झाली बरं झाली म्हणजे आपल्या हे मानानं
आपल्याला कुठं काय नाही.
पिशवी
हा हा
पाऊस पडला, पाऊस पडला
मी पिशवी बांधायची दोन.
पावसाचा कुठाला हिशोब आहे काय? आमची तर लय ह्याला येळामुशाला पेरली होती.
पाखरांनी खाल्ली होती.
ज्वारी लय मोठी झाली असती त्या पाखरं आणि डुकरं पाच सहा कटी झाली असती.
चार पाच कट्टे तरी झाली असती ना, सहा कट्टे तरी ज्वारी.
मग आईला पण ते पंच.
खात असते ते पाखरं.
पाखरांनी खावली ना, डुकरांनी खाल्ली लई.
आणि बघा मंगलाई पण आली बघा आता.
ते काय करा, हे शापूर इथे मी की ठेवा सांगा.
आणि इथं आहे आई.
हां, घ्या इकडे पंचपा. जास्त प्रसाद काही नाही दुसरं काही
प्रसाद नव्हता आणला काहीच.
नाही का?
हा हा नव्हता आणला.
असलं तर
ते एकदाच आणत असतो मी, पुन्हा नाही ठेवत
तिथं ते ह्याच्यात एक ठेवा की ताटात,
ताटात
अजून एक ताट केलं नाही होय बाबाशा, अजून एक ते हा मग ती तीन झाले म्हणूनच मी विचार केला एक ताट करून पुजू द्या की.
त्या आरतीच्या ताटात. हो, दोन परत परत तिसरा कोटा बघायला काय होईल? कोटा हायच किती देवाचं,
ते देवाचं झालं पण प
त्याच्यात बी निवड ठेवायचं ना.
आणि तसं करायचं आणि माऊलीच्या नावानं येळकोट येळकोट जय मल्हार.
हां, राहू द्या, काय झालं का तुमचं? येळकुट येळकुट काय आरती घ्यायची?
हा
आर दोन आरत्या करायच्या आणि पन्नास रुपये ठेवायचे.
ए आपाला बोलव ना जा. कुठला येतोय का आपा बटी?
काय बाबा,
कशाला दोन?
आणि बघा आता पूजा सुरू होती.
मला शंभर रुपयाचे पेट्रोल पुरत नाही तर चार चक्रा मारतोय. काय करावं आता, आपल्या भक्ताची घर सोड, आपल्या भक्ताची घर सोडायचं नाहीत म्हणून मग आता
कामात काम यावं लागतंय.
जसं जसं आहे तसं खा घ्यायचं असतं.
यावंच लागतंय. नाही
खालून घे तितक्या वरून नको घेऊ.
आणि बघा आता आरती सुरू होती.
घोंगडीवर उभा राहू नको, खाली हो, खाली व्हा दोघं.
तसं नाही हो, खालचं तोंड करून उभा राहत्या म्हणलं हो.
असं उभं राहतो.
हां,
खालतच आहे
हा की इथं उभा
तसं
की तोंड आता.
राहा.
टोपी घाल टाकू. काय करा, टोपी आपण आणली तर काय आमच्याकडे नाही का?
टोपीची गरज. हा हा काही नाही, चलू द्या माऊली.
मला ते हे हे दे, मी राहू दे बोल.
हा
टोपी तसे
आरतीला टोपीच पाहिजे.
लावला का कापूर लावला का?
लावला लावला.
जय प्रगती गोपाल गोपाल
आणि आता आरती पण सुरू झाली आहे बघा.
वाघ्यावर नाचते, वाघ्यावर नाचते, अंगी तुमची पूजा करण्याची होतो उठून उभी आहे अंगी खंडरा नवलख पाली कसवा जेजुरीचा पाय है कडी पठारे कडी पठारे है मल्हार लिंगायताचे वाणी, लिंगायताचे वाणी, तुमची पूजा करण्याची होतो उठून उभी आहे मासा तो आम्हाला.
ए येळकोट येळकोट घे, ए येळकोट येळकोट घे.
म्हणा माग दोघ जण.
थांबा किती
काय आम्हाला येईल?
माग म्हणा की मी म्हणतो मग.
काय नाही.
कवा नेलं वैठणीला तर माहिती होईल.
येतंय आता गेली ही काय दिसायली लावली आली ती.
काहीच येत नाही आपलं. आई आई म्हणा.
नाही नाही, म्हणतात माग आरती आरती ह्याची आईची.
म्हणा म्हणा.
म्हणा म्हणा.
आई राजा उधे पहिली आरती मानाची ग माझे मा, आरती मानाची.
आरती
ऐ माया प्रगट घरी ग माझे मा, प्रगट घरी. ऐ कदमाचा वाजतो ग माझे मा, कदमाचा वाजतो. कदमाचा वाजतो ग माझे मा, कदमाचा वाजतो. कोटी उपकार डोलतो ग माझे मा, उपकार डोलतो. आग आराधून बाई ग माझे मा, आराधून बाई. बोलू बहिणी ग माझे मा, बहिणी नाग. कुंकू मानात चढत ग माझे मा, मानात चढत. नाना शेळीचं पालक ग माझे मा, शेळीचं पालक. आग गवत्यात भोजन ग माझे मा, गवत्यात भोजन. करू तांदळाची खीर ग माझे मा, तांदळाची खीर. आग आंबाच भोजन ग माझे मा, देवीचं भोजन.
ए, इकडे इकडे.
जळत ग माझे मा, जळत बाबा कापोराच्या पती ग माझे मा, कापोराच्या पती.
याला.
सुखे वाळती ग माझे मा, सुखे वाळती.
हे आहे लागते. चांगलं नाही
आग बाबाची आरती ग माझे मा, देवीची आरती. आई राजा उदे सावला
जाऊ दे.
वाजायला म्हणून नखरे किती केले.
आणि आता आरती पण संपन्न झाली आहे बघा.
नोकरी करायले किती डोळे झाकून.
हा, आणि म्हणतात काय ते
मी म्हणत
काय डोळे झाकायले.
ते नजरे करायले.
इकडे बघ.
आणि आताच रुद्र आलाय.
रुद्र्या लय कडू या, डोळे झाकून बसलाय.
रुद्र
हा.
त्याला इकडे ये म्हणल्यावर तर डोळे झाकायला.
काय आरती द्या पाया पडत्या सगळे आरती सगळे द्या.
आरती ती आणि त्याची पूजा केली का नव्हे ह्याची खंडोबाची वाघ्या?
अगं बाई लेकरं.
आणला नाही का कोणी?
ही काय?
न न मग ती मला वाटलं घरात मी धुवून ठेवायला लावला तर मग झाली पण जातात काय.
हा.
आरती झाली त्याच्या नावाची भांडारी हळदी कुंकू लावून पाया पडा आणि सगळेच मग आता सगळे द्या मला आरती.
हम्म, हम्म. पडला होता.
चांगला आहे का खंडोबा?
बेस्ट आहे खंडोबाई, पडत नाही काय नाही. म्हणजे कसं आहे. अच्छा कुणाचा बाळ आहे?
किशोरचा.
किशोर.
किशोर होय.
हा पुढं
बरं बरं.
काय डोळे झाकले, काय भाड्या
रुद्र
मला वाटलं डोळ्याच्यात काहीतरी गेले म्हणून असं करून बसले.
इकडे करायला.
हा मी म्हणलं
नमुना आहे उगाच.
की ठुले मग आरतीला पन्नास का घ्या इकडे जाऊ द्या.
हम्म.
ते ते हीच माघारी
कोटा बेला नाहीत का दिले?
नाही कोटंबे ते आले सगळे.
आता पर
राहिलं.
सव्वा काकी
लय वादळ मोठं.
नाही, टीव्हीचा आम्हाला भ्या वाटायला होतं टीव्हीला
इथं गेलं टीव्ही
लय आवाज झाला.
काय काय बी.
काय
बघू मला बी पडू पाय बाबू.
आमचा टीव्ही चालू होता त्याची गनिमत.
हा.
हो टीव्ही चालू.
ए पाया पड,
पाया पड
मच्छीचा एक
पाया पड
रुद्र.
फॅन गेला, बाबाचा एक फॅन
रुद्र्या,
चल चल
गेला.
पाया पड खंडोबाच्या ती
पळा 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 पळा.
वीसला गेला माझ्या पोरीचा.
पड पड.
हुशार आहे हुशार आहे हुशार आहे वाघ लवकर
दोन गेले फॅन.
आज सहा
नवरदेव
बघा रुद्र कसा
सात
होईल लवकर नाही.
पाया पडतोय.
नीट करणारच आज
लय कडू येते भाड्या.
अच्छा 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 होय ना.
ह्या इथं देवाच्या पाया पड, देवाच्या
देवाच्या पण पड.
जय बाप्पा.
पाया पड.
त्या त्या काय जे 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 कर हा अगं बाय
रिमोटच आणलाय सो.
त्या इथं खंडोबाच्या, खंडोबाच्या पाया पड.
रिमोट
गंमत केली डोळे झाकून.
लांबून पड ना तर केसाला हानची. हा
नाही नाही बस हात जोडा हात जोडा हा बस बस.
हा हा बस.
हा बा
हुशार आहे ती.
लय हुशार आहे ती, काय साधं नाही.
नाही नाही किशोरच आहे वय.
लय बोलत आहे तर.
हा
आणि आता आरती ते सगळी करून झाली आहे बघा.
हा ते ते किशोर. हम्म
लय बोलतोय भारी बा किती.
एक पोरग आहे का त्याला?
एवढंच आहे.
हम्म एवढंच आहे.
आर्थिक.
आणि वाघ्या मामा गुरु यांच्या हातनं आज आम्ही पूजा केली.
हा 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 हा.
हे आमच्या गुरु इथं
गुरु आहेत म्हणायचे खंडोबाचे.
खंडोबाच्या गुरु आहेत म्हणायची वाघ्या.
खंडोबाचे गुरु आहेत आणि त्यांच्या हातनं आम्ही ही पूजा केली आहे बघा.
हा आरती ही केली म्हणायची सगळी.
आणि त्यांनी खूपच सुंदर पूजा केली होती आणि आरती पण खूपच सुंदर केली होती. आणि आता खंडोबाची वगैरे पण पूजा करून झालेली आहे. आणि काल भगवद्गीतेतलं जे तात्पर्य मी तुम्हाला सांगितलं त्याचं पुढील तात्पर्य आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊयात. आणि जर तुम्हाला आणखीनही काही माहिती हवी असेल भगवद्गीतेतली तर तीही तुम्ही मला विचारू शकतात, कारण मी प्रत्येकाच्या कमेंट वाचते आणि प्रत्येकाच्या कमेंटचं रिप्लाय पण देते, हे तर तुम्हाला माहिती आहे. तर आणखी जर तुम्हाला काही माहिती हवी असेल तर ती तुम्ही मला निसंकोचपणे विचारू शकता. मी त्याचं उत्तर तुम्हाला माझ्या व्हिडिओमधून नक्कीच देईल. तर काल आपण इथपर्यंत तात्पर्य जाणून घेतलं, तर याचं पुढील तात्पर्य आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊयात. पुनर्जन्म अथवा मुक्तीचा ज्ञान अभावी जे केवळ पशुतुल्य इंद्रिय तृप्तीमध्ये रत आहेत ते अनियमित श्रेणींमध्ये येतात आणि जे शास्त्रोक्त विहित कर्मांच्या तत्वांचे पालन करतात ते नियमित श्रेणींमध्ये येतात. अनियमित श्रेणीमधील सभ्य आणि असभ्य, सुशिक्षित आणि अशिक्षित, बलवान आणि दुर्बल दुर्बळ अशा सर्व लोकांमध्ये पशुवृत्ती प्रबळ असते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये जे तात्पर्य मी तुम्हाला सांगते, हे तात्पर्य जेवढं सुंदर आहे तेवढंच याचं पुढील तात्पर्यही सुंदर आहे. ते जाणून घेण्यासाठी तुम्ही माझा उद्याचा व्हिडिओ बघायला अजिबात विसरू नका. उद्याचा व्हिडिओ पण खूपच सुंदर असेल. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल, आजच्या व्हिडिओमधली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर स नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याने काय होतं हेही मी तुम्हाला माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. मी व्हिडिओ अपलोड केल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला माझा व्हिडिओ बघायला मिळावा यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घेणं खूप महत्त्वाचं आहे. तर चला आता भेटूयात माझ्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय श्रीकृष्णा, जय श्रीराम.